उरू दिले, आपुले सेजी नाही उरू दिले, तो जविता भले ऐसी स्थळी घालून या काळ बघा बाहेरी, त्यासी चमतरी वास दिला. तुका म्हणे नाही, तुका म्हणे नाही झाकत परिमळ चंदनाचे स्थळ चंदनाचे घालून या काळ बघा बाहेरी, त्यासी चमतरी वास दिला. श्री संतांची या माता चरणावरी, श्री संतांची या माथा चरणावरी, साष्टांग हे करे दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उतरी, विश्रांती पावलो सांभाळा उतरी, वाढले अंतरी प्रेम सुख, वाढले अंतरी प्रेम सुख, वाढले अंतरी प्रेम सुख. प्रियं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं सुरविरिञ्चनुतं शरण्यं भृत्यार्तं प्रणतपाल भवादिभूतं वंदे महापुरुषते चरणारविन्दं. महायोगपीठे तटे भीमरत्तं वरं पुण्डरीकाय रात्यं मुनिभिरये समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. अलङ्कापुरी रम्य सिंहासनस्थं सदा तेजस्फुरदिग्मदेशं यतीन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने अध्यत्रय जननी देवाची नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागुलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा हेर मस्तक माझा पायावरी. या वारकरी संतांच्या शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती वाचे वदता शिवनाम तयान बाधी क्रोधताम संपादि ज्ञानं च विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि सुखं शिरसा गुरुं तं मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी. या वारकरी संताच्या, या वारकरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या धन्य ते आरोन रत्नाची ती खान जन्माला निदान सावता तो सावता सागर प्रेमाचा आगर घेतला उतार माया घरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी संप्राप्त सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि गोड असा अभंग या ठिकाणी सेवेकरता घेतलेला आहे. या अभंगाच्या द्वारा श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय भक्त महात्म्यांच्या जीवनातील जी काही अलौकिक विशेषता आहे, संत महात्मे का विशेष आहेत याची कारण मीमांसा महाराज या अभंगाच्या द्वारे करतात. मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय, श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय आणि आपल्या परिसरातील संत महंत ज्ञानेश्वर माऊली चाकरवाडीकर, रामकृष्ण महाराज वरपगावकर, बंकट स्वामी निकनूरकर या सर्व संत महंतांच्या कृपा आशीर्वादाने आज आपण श्री संत सावता महाराजांचा 729वा समाधी सोहळा साजरा करत आहोत. आणि त्या समाधी सोहळ्याकरता आपण आज या ठिकाणी सर्व मंडळी येथे उपस्थित आहेत. बाहेर जर कोणी असेल तर त्याला थोडस लांब न्यायचं. विडाला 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 विडाला. अभंगाच्या द्वारा श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय संत महात्म्यांच्या जीवनातील अलौकिक विशेषता प्रकट करत आहेत. वास्तविक काही लोकांना आता इथे शंका अशी निर्माण झाली असेल, आज तर श्रीमंत संत सावता महाराजांचा समाधी सोहळा आहे आणि या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने सावता महाराजांचा वर्णन करणारा अभंग असावा असं प्रत्येकाला वाटतं की महाराजांचं आमचं बोलणं झालं आणि मग हा अभंग महाराजांनी कसं काय निवडला. वास्तविक जगद्गुरु तुकोबारायांनी सावता महाराजांना पाहिले का? बोला नाही. मग महाराज कसं काय सावता महाराजांचं वर्णन करतील अशी शंका प्रत्येकाला निर्माण होणं. त्याचं उत्तर असं आहे बघा, जगद्गुरु तुकोबारायांनी सावता महाराजांना प्रत्यक्ष रूपे जरी नसलं पाहिलं तरी अप्रत्यक्ष रूपे जरी पाहिले, कारण नामदेवरायांचा अवतारच कोण आहेत पुढे?
जगद्गुरु तुकोबाराय होता आणि त्यांचा अवतार तोच आहे. उरलेले जे काही अभंग आहेत ते जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिलेले आहेत, तो गाथा त्यांनी निर्माण केलेला आहे. मग प्रत्यक्षरित्या जरी सावता महाराजांनी पाहिलेले नसले तरी नामदेवाच्या रूपाने पाहिलेले आहेत. आणि मग या अभंगाच्या जरी संत किती श्रेष्ठ आहेत, संत कसे श्रेष्ठ आहेत, संतांचं जे काही अलौकिक विशेषत्व काय आहे, जे काय आहे या अभंगात महाराजांनी ठासून भरलेली आहे. आणि हा जो अभंग आहे हा संत सावता महाराजांच्या जीवनाला अगदी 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 असा एकदम ठासून बसणारा असा अभंग आहे. म्हणून हा अभंग मी आज आपल्या समोर निवडलेला आहे. मग या अभंगाशी महाराजांचं जीवन कसं निगडीत आहे याचा उलगडा आपल्याला उरलेल्या वेळेमध्ये करायचा आहे. विठाला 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 विठाला. या सेवेकरता आवर्जून उपस्थित आमचे आदरणीय म्हणजे आमचा कीर्तनाचा प्राण आहे बघा. पाठीमागे आम्ही कोठावडीला कीर्तनाला गेलो होतो. महाराजांचा फोन काही लागत नव्हता. मी गावात पोहोचलो, महाराजांचा फोन लागत नाही. म्हणले आता कीर्तनकार महाराज आलेत पण मृदंगवादक जर नाही आले तर कीर्तन करता येणार नाही. परंतु इथे गंमत अशी, मी यायच्या अगोदर महाराज हजर आहेत. वास्तविक मी तुमच्याकडे येणार होतो महाराज कळमती रिक्षावर, परंतु गाडी यांची असल्यामुळे मला यायला जमलं नाही. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि असे आदरणीय मृदंग विशारद, मृदंग मार्तंड म्हणलं तरी काही हरकत नाही. मी बाहेरूनच आवाज ऐकला, म्हणलं ते म्हणले आमच्याच गावातले मृदंगवादक आहेत. म्हणलं तुमच्या गावातला मृदंग हा कोणी वाजवत नाही. ते म्हणले कोणतरी कळ म्हणून आले. म्हणले आमचेच गुरुबंधू आहेत. म्हणलं आदरणीय स्वप्नीलजी महाराज कातमंडे यांची सुंदर ही संस्था डिक्सळ या ठिकाणी आहे. ते विद्यार्थी घडवण्याचं कार्य करतात. ते त्यांचा अलौकिक वेळ देऊन या ठिकाणी आपला कीर्तनाकरता उपस्थित आहे. त्यांच्या चरणी दंडवत करतो. आपल्या पाठीमागे सर्व आमच्या जनाबाई मुक्ताबाई या संघटनेतील सर्व मंडळी या ठिकाणी कीर्तनाकरता उपस्थित आहे. आमचे विणेकरी महाराज आहेत. आता सगळ्यांचं नाव मला माहित नाही, परंतु तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तना एकतरी तरुण आपल्या या गावात आहेत. बाकीचे म्हातारे आहेत असं मला म्हणायचं नाही, परंतु कीर्तनात उभे नाहीत म्हणून मी त्यांना तरुण म्हणत नाही. आमचे महाराज उपस्थित आहेत. आदरणीय बोधले महाराज, प्रबोधजी महाराज बोधले या ठिकाणी गोड त्यांचा आवाज आहे. आता त्यांची गोड अशी आपण चाल ऐकली. आदरणीय महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे छोटे महाराज आहेत. तुमचे चिरंजीव आहेत का? नाही, म्हणजे अंदाज बोललो पण रॉंग नंबर लागला. ज्यांचं आमचं बालपण ज्यांच्या सहवासात गेलं, आदरणीय दत्ता महाराज क्षीरसागर. मी सातवीला असताना महाराजांनी खूप सांभाळलं मला, खूप प्रेम केलं आमच्यावर. आम्ही कळंबला एका ठिकाणी हॉस्पिटलला राहायला होतो आणि तिथल्या सरांच्या पश्चात संपूर्ण कारभार आमचे महाराज पाहायचे आणि आमच्यावर त्यांनी बंधुवत प्रेम केलेलं आहे. ते आज या ठिकाणी कीर्तनाकरता उपस्थित आहेत आणि सर्व आपल्या गावातील भजनी मंडळ आणि तुम्ही सर्व श्रोते मंडळी, ते महिला मंडळ आहे, पुरुष मंडळांची उपस्थिती आहे. आता एवढीच माणसं आहेत, येणार आहेत असं ग्राह्य धरून आपण चिंतन सेवा सुरुवात करू. विठाला विठाला विठाला.
ज्ञानोबा 14व्या अध्यायामध्ये वर्णन करत असताना बोलतात, येतो जे जे मी बोले प्रभू तुमचे शिकविले, यया कारणे अवधारिजे आपुले आपण देवा. आता या ठिकाणी जे काही मी बोलणार आहे ते मी सर्व वडीलधारी माणसांकडून शिकलेलो आहे, तुमच्याकडून शिकलेलो आहे आणि तुमच्या समोर एक मांडण्याचा मी काय करणार आहे, प्रयत्न करणार आहे. अहो आमचं जेवढं वय आहे त्यापेक्षा अधिक साधना केलेली माणसं इथं महाराज मंडळी उपस्थित आहेत. उत्कृष्ट असे पेटी वादक, हार्मोनियम वादक काय महाराजांचे मला आलेलं वाटलं बरं का, परंतु ते नेमकं विसरलं त्यांचं नाव घेण्याचं. महाराजांचे वडील एवढी गोड पेटी वाजवतात ना, अगदी मला जसा पाहिजे तसा स्वर महाराजांनी मगापासून देते. आदरणीय महाराजांचे वडील या ठिकाणी या कीर्तन सेवेकरता उपस्थित आहेत. आमचे विनेकरी महाराज माझ्यापेक्षा वयाने ज्ञानाने सर्व काही मंडळी श्रेष्ठ आहेत, परंतु एकदा सेवके सांगितले करावे काम.
तासभर मी आपल्यासमोर गोड असं कीर्तन मांडणार आहे. विठाला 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 विठाला. संत संगयाचा वास सर्व काळ, संचला सकळ मूर्तिमंत, घालून या काळ बघा बाहेरी, त्याशीच अंतरे वास दिला. प्रस्तुत अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय संत महात्म्याची विशेषता प्रकट करत आहेत. वास्तविक मला येण्याकरता उशीर झाला, त्याबद्दल तुमचे सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. याचा अर्थ मुद्दामून उशीर केलेला आहे असं मायबाप काहीच नाही, कारण आमच्या घरी सुद्धा हा महिपती महाराजांनी जो काही ग्रंथ लिहिलेला आहे या ग्रंथाचं पारायण अगदी वाचक सूचक या पद्धतीने चालू आहे. मग तिथे सुद्धा मला काही हालता येईना, लवकर इकडे येता येईना. 100 देऊन 200 ओव्या आम्ही घेतल्या आणि 200 ओव्या घेऊन या ठिकाणी मी इथं आलो. परंतु जवळपास 70-180 ओवीपर्यंत मी वाचलं आणि ती ओवी वाचत असताना त्यामध्ये अशी एक ओवी गेली. आता मला ओवी लगे लगे पाठ नाही, परंतु तिचा मी तुम्हाला भावार्थ सांगतो. त्या ओवीतून महिपती महाराजांनी संत सावता महाराजांचा अधिकार सांगत असताना असं सांगितलंय की महिपती महाराज म्हणतात, अहो महाराज, तुम्ही सर्व संतांमध्ये कसे आहात? श्रेष्ठ आहात. सर्व संतांमध्ये तुम्ही वयाने ज्येष्ठ आहात, ज्ञानाने ज्येष्ठ आहात. नव्हे नव्हे, तुम्ही सर्व संतांमध्ये राजहंस आहात. विडाला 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 विडाला. संत श्रेष्ठ सावता महाराज राजहंस कसे आहेत याची आपल्याला मीमांसा करायची आहे. आपण सर्व संत मान्य आपल्या डोळ्यासमोर तुम्ही ठेवा. जगद्गुरु तुकोबाराय म्हटलं की वैराग्य आपल्या समोर येत आहे. क्षमा हा गुण म्हटलं की नाथ महाराज आपल्या समोर येत आहे. आणि ज्ञानाला देखील तुच्छ लेखून प्रेमाला सर्वस्व समजणारे प्रेममूर्ती नामदेवराय. प्रेम म्हणलं की नामदेवराय आपल्या समोर येतात. तसं ज्ञानोबाराय म्हटलं की ज्ञानोबारायांचं तर बोलण्याचं काय फारसा विषय म्हणजे आपल्याला प्रत्येकाला माहित आहे. ज्ञानोबाराय कसे आहेत? ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. ही योग्यता ज्ञानोबारायाची. अहो ज्ञान ज्ञान म्हणजे दुसरं नाही, ज्ञानोबाराय म्हणजे साक्षात ज्ञान आहेत. तसं मग सावता महाराज कोण आहेत? तर नैष्कर्म्य सिद्धांताचे आद्य जनक जनक महाराज आहेत. आणि त्यांच्यानंतर आपल्या कर्मातच भगवान परमात्मा पाहावा किंवा माणसाला कर्मानेच मोक्ष मिळतो या मतावर जे ठाम आहेत असे संत सावता महाराज यांना राजहंस का म्हणतात? तर आता सगळे मांदियाळी परत तुम्हाला सांगतो. जगद्गुरु तुकोबारायकडे तुम्ही पहा, जगद्गुरु तुकोबारायांचा परमार्थ म्हणजे अगदी धगधगीत वैराग्य. त्यांच्या परमार्थामध्ये संसार महाराजांनी केला, परमार्थही केला, परंतु महाराजांच्या चरित्रामध्ये कुठे महाराजांनी जो माने शेती केलेली आहे आणि मी जे काही कर्म करतो यातच माझा देव आहे असं महाराजांचं कुठे आपल्याला पाहायला भेटत नाही. हे झालं जगद्गुरु तुकोबारायांचं. ज्ञानोबारायांच्या बाबतीत जर बोललो तर ज्ञानोबारायांचा आणि संसाराचा अजिबात तीळ मात्र संबंध नाही, फक्त परमार्थच केला. संसाराचा झळा ज्ञानोबारायांना माहिती नाही. श्रीमंत संत एकनाथ महाराज संसारही तेवढ्या श्रीमंतीत आणि परमार्थही तेवढ्या श्रीमंतीत, दुःखाच्या झळा त्यांना माहिती नाही. नामदेव राय लढीवार भक्त आहेत, नामदेवरायांनी संसारही केला आणि परमार्थही केला, परंतु कुठे शेती केल्याचा उल्लेख नाही. तुम्हाला आदर्श जीवन म्हणजे श्रीमंत संत सावता महाराज आहेत. सावता महाराजांकडे जर आपण पाहिलं तर सावता महाराजांच्या जीवनामध्ये परमार्थही तेवढ्याच उच्च लेवलचा आहे, प्रपंचही तितक्याच नेटाने केलेला आहे. आणि शेती तर कशी केली महाराजांनी, आपण जी शेती करतोय याच्यामध्येच काय पाहिलं, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी, अवघी विठाबाई माझी, अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा माझारी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा हरी. महाराजांनी जे काही कर्म करताय त्याच्यामध्ये हे कर्म माझं नाही, हे जे काही कर्म आहे हे भगवंताचं आहे आणि हे भगवंतालाच अर्पण करायचं. या सिद्धांताने अर्थात त्या नैष्कर्म्य सिद्धांतावर महाराजांचं जीवन आरूढ असल्यामुळे महाराज हे कसे आहेत सर्व संतांमध्ये राजहंस आहेत. नवे नवे महाराज सर्व संतांचे राजेच आहेत. म्हणून संत महात्मे विशेष काय आहेत याच आपल्याला या ठिकाणी विशेष चिंतन करायचं आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी संतांना विशेष का म्हटलं, आपल्याला जगद्गुरु तुकोबारायांचे चरित्र या अभंगामध्ये थोडं थोडं गोवण्याचा मी प्रयत्न करतो. तूर्त आपण अभंगाचाही भाव पाहिला पाहिजे किंवा गंमत अशी होईल, महाराज अभंग तर घेतला पण अभंगावर काही महाराज बोलला नाही.
थोडं चरित्र सांगितलं, मग चरित्र सांगायचं तर मग धन्य त्या अभंग घ्यायला काय झालं होतं? असे महाराज प्रश्न निर्माण होणं शक्य आहे. म्हणून करता हा जो अभंग आहे, ह्या अभंगावर आपण थोडं चिंतन करत करत संत महाराजांचं जीवन या महाराज या अभंगाशी कसं निगडीत आहे हे आपल्याला मी सांगणार आहे. विडाला विडाला हो हो. काय असतं बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये काही गोष्टी विशेष असतात आणि काही गोष्टी सामान्य असतात. मग ते क्षेत्र सत्तेचं असू द्या, संपत्तीचं असू द्या, किंवा ते क्षेत्र कलेचं असू द्या. संपत्तीच्या क्षेत्रामध्ये काही संपत्तीवान महाराज विशेष आहेत. मग विशेष संपत्तीवानामध्ये बाबा कुणाचं नाव येतं? बोला. हा, कुबेराचं नाव येतं म्हणतात, बरोबर आहे त्यांचं. परंतु अलीकडल्या या कलियुगामध्ये आपण जर विशेष संपत्तीवान कोण आहे असं म्हटलं तर टाटा बिर्ला, अंबानी याचं नाव येतं येतं. मग तुमच्याकडे काही पैसे नाहीत का? बोला. म्हणजे तुम्हाला मी कुणाला मागत नाही बरं का, पण फक्त विचारतोय, तुमच्याकडे पैसे नाहीत का? तुमच्याकडे पैसे आहेत, पण टाटा बिर्ला अंबानीच्या तुलनेत कसे आहे? कमी आहेत. म्हणून टाटा बिर्लाची जी काही संपत्ती आहे कशी आहे? विशेष आहे. तुमची आमची सामान्य. मुद्दा क्लिअर झाला. चला पुढे. आता याच्यानंतर आपलं काय सांगितलं दुसरा मुद्दा, काही विशेष संपत्तीवान आहेत, काही सत्ताधीश. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या गावातील सरपंच यांची जर तुलना केली तर दोन्हीमध्ये विशेष कोण आहे? म्हणजे आपल्या गावातले सरपंच विशेष नाहीत असं मला म्हणायचं नाही, असा कोणी माझ्यावर मुळीच आक्षेप घेऊ नका. परंतु फक्त मला पंतप्रधान ती मला काय सांगायची विशेषता सांगायची, सरपंचाच्या तुलनेमध्ये पंतप्रधान विशेष आहे आणि सरपंच सामान्य आहेत. तसंच या कलेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आहे. काही कलाकार विशेष असतात तर काही कलाकार सर्वसामान्य असतात. मग विशेष कलाकार कोणाला म्हणायचं? याच्यामध्ये पखवाजवादक आहे, गायक आहे, ते कीर्तनकार आहे. तर जो मृदंग वादक कीर्तनाला साथ संगत करत असताना आपण गायकाला साथ संगत करतो याचं भान ठेवून जो मृदंग वाजवतो हा वादक कसा आहे? बोला. हा वादक विशेष आहे हो, हा वादक विशेष आहे. मग इथे सर्व वादक मंडळी कसे आहेत? विशेष आहेत. महाराजांचं मृदंग विशारद पूर्ण आहे. आणि सामान्य मृदंग वादक ज्याला म्हणायचं जो एका कीर्तनात दोन दोन धुमपान पडतो हा सामान्य. मग गावकरी माणसं बोलता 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 काय मृदंग या एका कीर्तनात दोन धुमपानं पडले, हा विशेष नाही, हा सामान्य आहे. आणि तसंच गायकाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा तसंच आहे. कीर्तनकाराचं बोलणं काय चालू आहे याला अनुसरून कशी चाल लावली पाहिजे, त्याला कसं प्रमाण दिलं पाहिजे अगदी समर्पक, हे जो जाणतो तो विशेष गायक आहे. ते सर्व विशेष मंडळी आहे. आदरणीय महाराजांचं गायन मी महाराज कधीच ऐकलं नव्हतं, माफ करा, मला नव्हतं माहिती महाराज कुठं भजन शिकलेत का मृदंग वाजवतेत, मला काही गोष्टी माहिती नव्हत्या. मी तुम्हाला सामान्यामध्ये धरत होतो मायबाप.
तुम्ही तर विशेष आहेत. हे विशेष गायकाचं लक्षण आहे.
गुरु आहेत आमचे, गुरु आहेत.
अच्छा, आदरणीय महाराज, मला महाराजांच्या तुलनेत ते सांगायचे, याचा अर्थ मी तुमचं उदाहरण घेतलं म्हणजे त्यांना मी कनिष्ठ ठरवतोय असा याचा अर्थ मुळीच घेऊ नका.
हा,
आदरणीय महाराज आमच्यापेक्षा मोठे आहेत, आपलं तुमचं आमचं जमतं म्हणून तुमच्याकरता उदाहरण दिलं मी. विडाला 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 विडाला. हे विशेष गायकाचं काय आहे लक्षण आहे. मग सामान्य गायक कोणता? कीर्तनकार बोलत असताना त्याच्या मुखातील एखादा आलेला शब्द आणि त्याला अनुसरून असलेला तुकोबाराच्या गाथ्यातला शब्द घ्यायचा आणि प्रमाण देऊन टाकायचा, बसतंय का नाही याचा विचार न करता जो प्रमाण देतो तो सामान्य महाराज. परंतु ते सर्व गायकही विशेष आहेत, कीर्तन वादकही विशेष आहेत. कीर्तनकार मात्र कसा आहे? सामान्य आहे. मग सामान्य कीर्तनकार कोणाला म्हणायचं? जो कीर्तन करत असताना घेतलेल्या अभंगाला थोडीही तकलीफ न होऊ देता चिंतन करतो तो सामान्य आहे. आणि जो कीर्तनकार भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती राया, या दोन्ही गोष्टीचा समन्वय साधून जो चिंतन करतो तो कीर्तनकार कसा आहे? विशेष आहे. मग आता मी विशेष आहे का सामान्य आहे याचे तुम्ही मारकवारी मला कीर्तन संपल्यानंतर सांगा. आज मोठा ठरवतात, त्याने कीर्तनात काय सांगितलंय याचं लोकांचं काही घेणं नाही. याचा अर्थ हा की माणूस प्रसिद्धीकडे वाहत चाललेला आहे. आपला मुद्दा हा आहे की माणसाचं जीवन सिद्ध असावं, प्रसिद्ध नसलं तरी चालतं. मग ज्या काही गोष्टीला अस्तित्व आहे आणि काहीला प्रगटीकरण आहे, पण नुसतं अस्तित्व असून उपयोग होत नाही, तर प्रगटीकरण व्हायला पाहिजे. मला सांगा, ऊसामध्ये साखरेचं अस्तित्व आहे का? साखर आहे. मग तुमच्या घरी जर पाहुणे आले आणि तुमच्या मालकाने सांगितलं पाहुणे आले चहा टाका, मग या घरातून आल्या म्हणजे आत या जरा, आत या, परमार्थीच नाही सगळ्या, एवढ्या पाहुणे ते त्यांना बोलणार नाही काही. आता घरात बोलवलं, चहा करा, साखर आहे का म्हणे. मग हाही बाजार गंगेच्या कडीचाच होता. म्हणला आण दोन ऊस मोडून आणि टाक पातील्यात, कर चहा, होईल चहा. तुमचं प्रमाण घेतो घेतो, जमेल का, होईल का माझ्या बाबा? का होणार नाही? ऊसात काय साखरेचं अस्तित्व आहे? ऊसात साखरेचं अस्तित्व आहे, परंतु प्रगटीकरण नसल्यामुळे उपयोग होत नाही. आता तुमचं प्रकरण आता सांगा प्रमाण मला तोंडी. ऊसामध्ये हा जशी ऊसात साखर आहे तसाच भगवान परमात्मा आपल्या हृदयात आहे. एका प्रमाणाची भर पडली, बरोबर प्रमाण दिलं त्यांनी. आपल्या ह्या अंतःकरणात भगवान परमात्मा आहे, त्याचं अस्तित्व आहे, परंतु त्याचं काय नाही, आपल्याला प्रगटीकरण नसल्यामुळे उपयोग होत नाही. आता दुधामध्ये तूप आहे का?
बोला, आता बसलेला प्रश्न आहे का नाही? दुधात तूप आहे, जावाई घरी आले आणि जावायला जर भातामध्ये घ्या तूप म्हणून जर दूध वाढलं तर जमेल का? जावाई नाही का कानपटा घ्यायचा? उठे का मी म्हणेल तूप वाढता दूध वाढता. वास्तविक पाहता दुधामध्ये तुपाचं अस्तित्व आहे, परंतु प्रगटीकरण नाही. म्हणून तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामो, की भ्रांतासी कामो विषयावर. या न्यायाला अनुसरून सर्वांच्याच हृदयामध्ये भगवान परमात्मा आहे, परंतु त्याचं प्रगटीकरण नसल्यामुळे त्याचा उपयोग होऊ शकत नाही. लाकडामध्ये अग्नीचं अस्तित्व आहे का? आहे. मग जर पाहुणे घरी आल्यानंतर किंवा सप्ताहाचे महाराज मंडळी आंघोळीला घरी आल्यानंतर नुसते चुलीत लाकड घातले आणि पाणी तापण्याची जर वाट पाहिली तर पाणी तापत, मग काय करावं लागेल त्या लाकडाला? ज्ञानश्री वाचणारी माणसं आहेत. ज्ञानोबाराय सांगतात, काष्टे काष्ट मतीजे बोला मग ते तर वन्य उपजे. दोन लाकडं एकमेकावर घासले की अग्नी निर्माण होतो. तसं लाकडातून अग्नी निर्माण होण्याकरता घर्षणाची गरज आहे. ऊसातून साखर निर्माण होण्याकरता त्याला कारखान्याची गरज आहे. तसं दुधातून तूप निर्माण होण्याकरता कशाची गरज आहे? दुधातून तूप निर्माण होण्याकरता म्हणतो नी नवनीता तैसे घे आनंदा, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. म्हणतो नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांगे मार्ग. दुधातून तूप निघण्याकरता काय केलं पाहिजे? मंथन केलं पाहिजे. आणि भगवान परमात्मा हृदयात येऊन राहण्याकरता काय केलं पाहिजे? त्याच्याकरता चिंतन केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोबारायांचा गोड अभंग बघा. ज्ञानोबाराय म्हणतात, सोनियाचा दिवस आहे अमृते पाहाला, बोला
सोनियाचा दिवस अमृते पाहाला, सोनियाचा दिवस अमृते पाहाला, सोनियाचा दिवस अमृते पाहाला,
नामाटविता रूपे प्रगट पैधाना गोपाळा रे तुझे ध्यान लागो. भगवंताचं नामस्मरण केलं की भगवान परमात्मा काय होत असतो, अंतःकरणात प्रगट होत असतो. म्हणून करता भगवंताने आपल्या हृदयात येऊन राहावा असं जर वाटत असेल तर आपण एकमेव चिंतन केलं पाहिजे. चिंतनाने भगवान परमात्मा प्रसन्न होतो, नवे आपल्या अंतःकरणात येऊन राहत असतो. आता सावता महाराजांचं आपलं उदाहरण या ठिकाणी माहिती आहे. वास्तविक श्रीमंत संत सावता महाराज यांचं मूळ गाव औसा. औसा या गावचे सावता महाराज मूळचे. सावता महाराजांच्या पूर्वजांचं नाव आपल्या ग्रंथामध्ये आहे दैवमाळे. इथून पुढे त्यांची पिढी चालू आहे. दैवमाळेंच्या वडिलांचा काही उल्लेख महिपती महाराजांच्या ग्रंथामध्ये केलेला नाही. सावता महाराजांचं मूळचं गाव औसा. तिकडे दुष्काळ पडला, काही श्रीमंत लोकांनी त्यांच्या जमिनी हडपल्या आणि म्हणून करता ही उघड्यावर आलेली माणसं आली कुठं, अरण्यात आली, म्हणून त्या भूमीला आरण असं नाव पडलेलं आहे. मग आरणमध्ये दैव महाराज आणि त्यांची दोन मुलं परसोबा आणि डोंगरोबा हे तिथे राहू लागले. परंतु परसोबा नित्य आईवडिलांची सेवा करायची आणि डोंगरोबा सतत परमार्थात रत असायचे. त्यांना परमार्थात रस वाटायचा, संसारात रस वाटत नव्हता. तीर्थयात्रेच्या निमित्ताने जे गेले ते परत आलेच नाही. जगद्गुरु तुकोबारायांचे बंधू जसे गेले ते जसे गेले तसे हे पण गेले आणि परत आले नाही. सगळा भार परसोबा यांच्यावर पडला. नितांत आईवडिलांची सेवा करायची आणि दुसऱ्याच्या शेतीमध्ये राहावायचे आणि उपजीविका भागवायची. मग करता करता परसोबांच्या आईवडिलांचा देहांत जवळ आला. त्यांनी सांगितलं, आमची इच्छा आहे तुम्ही लग्न करा आणि तुम्ही लग्न केल्याशिवाय आम्हाला सुखाने मरता येणार नाही, अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते आणि त्यांची सुद्धा हीच इच्छा होती. परंतु या इच्छेमागे भगवान परमात्म्याची मोठी शक्ती होती. त्यांच्या इच्छेला अनुसरून परसोबाईंनी लग्न केलं आणि त्यांच्या धर्मपत्नीचं नाव नागाबाई. दोघांनी लग्न केल्यानंतर दैवमाळे आणि त्यांची धर्मपत्नी त्यांचा देहांत झाला. आणि तिथून पुढचा इतिहास म्हणजे परसोबा महाराजांनी काही शेती त्या ठिकाणी विकत घेतली आणि भगवंताची वारी करत करत शेती केली. त्यांचं सुद्धा ब्रीद हेच होतं की आपण आपल्या स्वकर्मात रत व्हायचं. स्वकर्मात रत झालं की देव आपोआप आपल्याकडे भेटीला येत असतो. आणि नित्यनियमाची आषाढी वारी करायची, पंढरपूरची महिना वारी करायची आणि शेतीमध्ये कष्ट करून उपजीविका भागवायची. मग करता करता आयुष्य निम्म्यावर आलं, परंतु मूलबाळ नाही. मग परसोबा महाराज वारीला जायचे, भगवंताचं दर्शन करायचे आणि देवाला एकच मागणं मागायचं, देवा मी अखंड मला दारिद्र्यच यावं, अखंड माझ्या वाट्याला दुःख यावं आणि त्या दुःखामध्ये मला तुझी सतत आठवण व्हावी एवढंच तुला मागतो. नागीताबाई काही मागायचं नाही, आपल्या पतीने जे मागितलंय त्यातच माझं काय आहे समाधान आहे, म्हणून पंढरपूर घरी परत यायचे. पण करता करता त्यांना सुद्धा असं वाटलं की आपल्या सुद्धा पोटी एक चांगला पुत्र जन्माला यावा आणि तो जन्माला आलेला जो पुत्र आहे त्या जन्माला आलेल्या पुत्राने सर्व जनतेचं कल्याण करावं, तो वेदाचा अभ्यास करणारा असावा, देवाशी सतत रत असलेला असावा, अशी इच्छा त्यांच्या मनामध्ये प्रकट झाली. आणि मग वारीला गेल्यानंतर परसोबाने काही मागितलं नाही, परंतु नागिताबाईने देवाकडे मागणी मागितली. महाराज, ती मागणी एवढी अतिशय गोड आहे. मागणी जी आहे ही निरपेक्ष मागणी आहे. संताकडे देवाकडे गेल्यानंतर माणसाने काय मागावं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे संत नागाबाई आहे. नागाबाईने अशी मागणी मागितली की महाराज देवा, मला असा मुलगा प्राप्त होऊ द्या की तो तुम्हाला कधी विसरला नाही पाहिजे, तो तुम्हाला सतत आठवणीत ठेवून आम्ही जे काही कष्ट करतोय हे त्याने कष्ट केलं पाहिजे. अज्ञान जो काही समाज भरकटत आहे अज्ञानाने, त्या समाजाला कुठेतरी सन्मार्ग दाखवणारा पुत्र आमच्या पोटी जन्माला यावा अशी इच्छा व्यक्त केली. आणि ती इच्छा देवाने सांगितलं की काही हरकत नाही, तुमची इच्छा मी पूर्ण करतो, तुमच्या जसा तुम्हाला योग्य असा मी पुत्र तुम्हाला देतो. आणि तिथून पुढे सावता महाराजांचा जन्म झाला. आणि जन्म झाल्यानंतर सावता महाराजांना मग सावता महाराजांच्या काळामध्ये जरा परिस्थिती बऱ्यापैकी होती. आणि मग करता करता हळूहळू सावता महाराज लहानाचे मोठे होऊ लागले. आणि मग तारुण्यात आल्यानंतर सावता महाराजांना त्यांची आई म्हणजे आता आम्ही म्हातारे होत आहात, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा काय करा, लग्न करा, सुखी करावा संसार, तुम्ही संसार करा आणि देवाला मात्र कधी विसरू नका. सावता महाराजांनी सुद्धा त्या ठिकाणी भेंड या गावची एका श्रीमंत गर्भश्रीमंत माणसाची मुलगी, तिच्याबरोबर विवाह केला. तिचं नाव जनाबाई. जनाबाई आणि सावता महाराजांचा परमार्थ अगदी जोरात चालू झाला. संत जनाबाई सावता महाराजांना प्रश्न विचारायचे, महाराज सत्य काय, असत्य काय, सार काय, असार काय, अनित्य काय, खोट.